Hello, good morning. आपल्या ARS फिशिंगच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलो आहे चिंबोऱ्या पकडण्यासाठी. इकडे जवळ आपल्या खाड्यामध्ये चालू आहे. सकाळचे 7 वाजायला आलेत. हे बघा, पाणी सुकतोय. आपण पूर्ण आता पाणी सुकायला लागलं आहे. आपण लो टू हायपर्यंत थांबणार आहोत इकडे. आपण आणलेत आपल्यासोबत, हे बघा गाडे वगैरे आणलेत. आता बनवून घेऊया आपले गाडे सगळे. आणि आपण त्याला घास पण चिंबोऱ्यांचे पाय आणले. हे बघा, आपण गाडे घेऊन आलोय आणि त्यासाठी घास आपण कोंबडीचे पाय आणलेत. आता गाडे आपले बांधून घेऊया आपण. हे बघा, आपण पहिले आता आपले गाडे बांधून घेऊया. चला, हे बघा, आपले आता बांधून झालेले आहेत. आपण आता त्यांना फेकायला जाऊया. आता समुद्रात तिथे जरा थ्रो आउट करूया.
आपले टोटल 8 गाडे टाकून झालेत आता. पण तुम्हाला एक टीप देतो, जेव्हा जेव्हा तुम्ही येतील इकडे पकडायला किंवा फिश पकडण्यासाठी तेव्हा सांभाळून या रॉकी स्ट्रक्चरवर चाला. आत्ताच मी दोनदा पडता पडता वाचलोय, पण जेव्हा पण येतील तेव्हा सांभाळून चाला, भले स्लो जा पण आपल्या जीवाची पर्वा करून चाला. आता आपण टाकून झाल्याच्या नंतर आता थोडा वेळ वाट बघूया, त्याच्यानंतर पुन्हा उचलायला स्टार्ट करूया. चला आपला पहिलावाला उचलून घेऊया. पत्री चिंबोरे आले तर पात्री चिंबोरे असतात ना, ते आले. पिल्लू आलाय, पिल्लू. हा बघा, छोटा आलाय. हा बघा, छोटा एक आलाय. हे बघा, छोटा एक आलाय. हे बघा, एक आहे. हे बघा, एक आलाय.
आला मान्या आला, आला रे आला, एक आला, दोन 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 आले, दोन दोन, एक एक आलं, एक आलंय. एकाचा लुअर अडकलाय, काय सांगितलंय कुठे अडकलाय बघूया आपण. अँगलरला तर हेल्प करायला पाहिजे आपली. हे बघा पाणी बघा केवढा चांगला आहे. कुठे अडकलाय भाऊ?
तुम्ही बरोबर खालच्या साईडला दादा, थोडस इकडे येऊन एक पाण्यात दगड आहे बघा, छोटासा दगड उघडतो बघा पाण्यामध्ये. हा, तिकडे खालच्या साईडला बघा, समोर पाण्यामध्ये.
थांबा, आपण शंका हा बघा, त्यांचं लोअर अडकलेलं. आपण आपल्या अँगलर्सला देऊया. हॅप्पी अँगलर फेकू दिला आपण. हा तिथेच खाली, हा कोपऱ्याला भेटलाय त्यांना, thank you बोलतायत ते तिथे. ओके मित्रांनो, आज आपला रिपोर्ट तर बऱ्यापैकी चांगला होता. आपण गाड्यांच्या सहाय्याने चिंबोरी पकडले आहेत. आपण घास पण त्याला कोंबडीचे पाय लावलेले, आपल्याला खूप सारे मिळालेत. मी दाखवतो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन एक व्हिडिओमध्ये.
इथे करून दाखवा ना पप्पा.
हे बघा, आजचा रिपोर्ट आहे आपला.
पप्पा, पप्पा, इथे
एवढे चिंबोरे लागलेत आपल्याला.
पप्पा, इथे थोडं. बस.